राज्यभर महाराष्ट्र पोलीस दिन 2 जानेवारी रोजी उत्साहात साजरा करण्यात आला. रेझिंग डे निमित्त सप्ताह कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्याच्या औचित्याने ब्रह्मपुरी पोलीस स्टेशनच्या संयुक्त विद्यमानाने 2 जानेवारी ते 8 जानेवारी दरम्यान शालेय विद्यार्थ्यांसाठी संयुक्त गुन्ह्यांबाबत माहिती आणि मार्गदर्शन शिबिर आयोजित करण्यात आले. रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे या संकल्पनेवर आधारित गोरगरीब घटकातील नागरिकांना वेळेवर रक्तदान मिळावे यासाठी पोलीस विभागाच्या वतीने ब्रह्मपुरी पोलीस स्टेशन मध्ये भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. जीवन ज्योती ब्लड सेंटर नागपूर यांच्या पुढाकारातून गरजूंसाठी सेवाभावी व्यक्तींनी रक्तदान केले. या शिबिरात पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत पोलीस अधिकारी, पोलीस कर्मचारी, पोलीस पाटील आणि 50हून अधिक जनसामान्य व्यक्तींनी सहभाग घेऊन रक्तदान केले. समाजातील प्रत्येक कुटुंबातील व्यक्तींना कधीही रक्ताची गरज भासू शकते हे सांगता येत नाही. रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे, त्यामुळे प्रत्येकाने समाजसेवेचे व्रत जोपासून रक्तदान करून सहकार्य करावे ही काळाची गरज आहे, असे विचार ब्रह्मपुरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रमोद बानबले यांनी व्यक्त केले.
संपूर्ण महाराष्ट्रभर महाराष्ट्र पोलीस दिनानिमित्त आठवडा सप्ताह कार्यक्रम आयोजित केला गेलेला आहे. आपल्या ब्रह्मपुरी पोलीस स्टेशन अंतर्गत विविध कार्यक्रमाचे आयोजनसुद्धा पोलीस विभागातर्फे करण्यात आलेले असेल. म्हणजे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन शिबिर असेल, रक्तदान शिबिर असतील, या प्रकारच्या विविध गुन्ह्याबद्दलची माहिती असेल, अन्य असे कार्यक्रम शिबिर या ठिकाणी कॅम्प घेण्यात आलेले आहेत. आपल्यासोबत ब्रह्मपुरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रमोद बानबले सर आहेत. आपण थेट बानबले सरांकडून याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. काय सांगाल सर?
महाराष्ट्र पोलीस दलाच्या स्थापनेच्या संबंधाने दरवर्षी 2 जानेवारी ते 9 जानेवारी असा हा रेजिंग डे सप्ताह साजरा केला जातो. या सप्ताहामध्ये पोलीस दलामार्फत विविध कार्यक्रम आयोजित केले जातात, ज्याच्यामध्ये शाळेतील विद्यार्थ्यांना पोलिसांचे कामकाज कसे काय चालते, तसेच शस्त्रांबाबतची माहिती, तसेच वाहतुकीसंबंधाने त्यांना एक मार्गदर्शन केलं जाते. वाहतुकीचे नियमासंबंधाने, स्त्रियांविषयकचे जे गुन्हे आहेत त्या संबंधाने मार्गदर्शन केले जाते. आणि त्या अनुषंगाने पोलीस स्टेशन ब्रह्मपुरी तर्फे दिनांक 3/1/2024 रोजी रेजिंग डे अंतर्गत भव्य रक्तदान सोहळा मेळावा शिबिर स्थापन करण्यात आलं, आयोजित करण्यात आलं. आणि हे जे शिबिर आहे हे जीवनज्योती ब्लड सेंटर नागपूर यांच्या सहकार्याने आयोजित करण्यात आलं होतं. आणि या रक्तदान शिबिरामध्ये चांगला प्रतिसाद मिळाला.
या शिबिरात आमचे पोलीस दलातील अधिकारी, कर्मचारी तसेच आमचे काही पोलीस पाटील तसेच इतर नागरिक यांनीसुद्धा भरभरून प्रतिसाद दिला आणि 50हून अधिक जणांनी या रक्तदान शिबिरामध्ये आपले रक्त दिलेले आहे. धन्यवाद.
Vinod Donarkar, Star Maharashtra News, Brahmapuri.